आज कोणवार आहे? शनिवार. फक्त शनिवार नाही, आनंददायी शनिवार. आज काय करत असतो आपण? विज्ञानातून चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आपले शिक्षणाधिकारी माननीय श्री ससाणे सर यांच्या मार्गदर्शनात आजचा आपण पहिला प्रयोग करत आहोत. तर आपल्याला साहित्य पाहिजे होतं. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं. काय काय सांगितलं होतं? चुन्याची डब्बी, बरोबर, चुन्याची डब्बी, हळद आणि लिंबू. आता हे सगळं आणायसाठी आपल्याला वेगळे प्रयत्न करावे लागले का? आपल्या घरातच होते. विशेष म्हणजे कुठे होते माहिती का? विशेष म्हणजे कुठे होते? आईच्या किचनमध्ये. हे आईच्या किचनमधल्या गोष्टी आहेत की नाही? मग आपल्याला आईच्या किचनमधल्या गोष्टीवरच प्रयोग करायचा. पण तुम्हाला माहिती आहे का, आईच्या किचनमधल्या वस्तूमध्ये सुद्धा, त्या पदार्थामध्ये सुद्धा वेगवेगळे रसायन असतात जे आपल्याला माहीत नसतात. आज आपण एक प्रयोग करू. आणि आता कोणाकोणाकडे हळद आहे? हे बघा, आम्ही आणली हळद, घरून आणली बरं का. पहिल्यांदा करायचं नाही सुरुवातीला, मी तुम्हाला करून दाखवणार. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे आम्ल असते. कोणतं आम्ल? कर्क्युमिन. कोणतं? कर्क्युमिन नावाचं आम्ल असते. अशी छान असं गडद करायचं. हा दिसते. मी काय केलं, हळद माझ्या हाताला लावली. आता मला काय पाहिजे? लिंबू नाही, आता पाहिजे चुना. लाव थोडंसं अजून, टाक चुना. हां बघा, आता मी काय केलं, चुना टाकला आणि चुना टाकून परत घासलं. काय झालं रे? लाल. कसं झालं? लाल. आता चुन्यामध्ये काय असते रे? याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड असे हे दोन रसायनं असतात. कॅल्शियम ऑक्साईड आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड असे दोन असतात म्हणजे रसायनं असतात. आणि त्यानंतर आता पहिल्यांदा कसं होतं आहे, पहिल्यांदा पिवळं होतं, हळद होती. त्यानंतर आता चुना टाकला, लाल झालं. माझ्याकडे लिंबू आहे, बरोबर? आता मी काय करणार? लिंबू पिळणार आणि बघा जादू काय होईल. आता कसं झालं रे? परत परत पिवळं झालं. काय केलं मी? थोडासा लिंबाचा रस कमी पडला होता. हे बघा, पिवळं झालं पूर्ण. परत काय झालं? हळद आणि चुना मिसळल्याच्या नंतर कुंकू तयार झालं होतं, बरोबर? त्याच्यानंतर लिंबामध्ये काय असते माहिती आहे? Citric acid. काय असते? <clears throat> Citric acid असते. आणि ते सायट्रिक ॲसिड परत याच्यामध्ये मिसळलं की परत पिवळे होतात. म्हणजे आपण सुरुवातीला हळद घेतली, ती हाताला लावली, त्याच्यानंतर चुना घेतला, लाल झालं आणि परत काय झालं? लिंबू पिळल्याच्या नंतर पिवळं झालं. तुम्हाला आवडेल हा प्रयोग करायला? आहे की नाही जादू? पण जादू आहे का? आम्ल आहे त्याच्यामध्ये. कशामध्ये? लिंबामध्ये. लिंबामध्ये आणि चुन्यामध्ये आणि हळदीमध्ये, याच्यामध्ये सुद्धा रसायन आहेत, म्हणून त्याची रासायनिक अभिक्रिया होते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. चला घ्या आता सगळेजण इकडे हो, त्याच्या इकडे. हां, करा तुम्ही एक एक जण घ्या. हे कॅमेरा थांबव बरं, थांबव फक्त, हा कट करू नको. हे चला, झालं का? पिवळं करायचं, पिवळं. नाही नाही, झालं पिवळं झालं का पहिल्यांदा पिवळं? आता पिवळं झाल्याच्या नंतर दाखवा. चला लाल करा आता त्याला. लाल कसं करायचं? लिंबू पिळून, लिंबू, हा चुना, चुना, ए चुना लावा, चुना, चुना लावा. दाखवा असं, हे दाखवा तिकडे.
आधी हातावर आपण काय घेतली? हळदीने हाताचा रंग कोणता झाला होता? पिवळा, लाल झाला होता. हळदीने हाताचा रंग कोणता झाला होता? मग पिवळ्या हळदीवर आपण काय लावला? चुना. लावल्यानंतर रंग कसा झाला? लाल. त्या लाल रंगावर आपण काय टाकलं?
लिंबू टाकल्यानंतर त्याचा रंग बदलला की तसंच राहिला? मग कोणता झाला तो? वापस पिवळा रंग झाला, म्हणजे जसाच्या तसा झाला. आज आपण प्रयोग शिकलो हळदीचं कुंकू करणे आणि कुंकाची हळद करणे. कोणता प्रयोग शिकलो आपण? हळदीचा कुंकू. म्हणा, हळदीचं कुंकू व कुंकाची हळद. हा प्रयोग आपण आज शिकलो. सर्वांना आवडला का प्रयोग? हा, स्वतःसाठी क्लॅपिंग करा. छान, व्हेरी.
हां, आता हात चोळा, सगळे हात चोळा. काय झालेलं आहे? कसे झाले लाल ते? हळद आणि यांचं मिश्रण केलं आहे तुम्ही, आहे ना? आणि ते सगळे आता त्याच्यामुळे काय झालं? हळदीचं कुंकू झालेलं आहे. दिसते का कुंकू? हा, म्हणजे आपण हळदीमध्ये काय टाकलं होतं? चुना.